शेतकऱ्यांच्या उत्पादनासाठी बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू अनिल भोकरे, सेवानिवृत्त जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी. महाराष्ट्र राज्याच्या इतिहासातील अभूतपूर्व कार्यक्रम धुळे जिल्ह्यातील सेंद्रिय शेतकऱ्यांनी केला.
सेंद्रिय शेतकरी त्याबरोबर मी यू पी एस
कृषी विभागातील शासकीय अधिकाऱ्यांचा सन्मान व सत्कार.
कारकिर्दीत होतो.
धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे.
तर मी या प्रसंगी अधिकारी होते,
आज आम्हाला जो सन्मान दिला गेला आहे तो आम्हाला नवी उमेद आणि जबाबदारी देऊन जात आहे. सेवा संपली असली तरी शेतीपासून आमचं नातं कधीच संपणार नाही, म्हणून यापुढेही आम्ही शेतकऱ्यांच्या उत्पादनासाठी बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही सेवानिवृत्त जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिलजी भोकरे यांनी आज चांडक सेंद्रिय फार्म इथं धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं आयोजित अभूतपूर्व सन्मान व सत्कार सोहळ्याला उत्तर देताना दिली.
तर त्यावेळचे जेवढे अधिकारी होते त्या धुळे जिल्ह्यामध्ये सेंद्रिय शेती करण्यासाठी मला प्रेरणा मिळाल्या
सन्मान व सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सेंद्रिय शेतकरी सुधाकर दादा बेंद्रे होते.
धुळे जिल्हा धुळे पॅटर्न का ठरला?
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रकल्प संचालक आत्मा धुळे हितेंद्र सोनवणे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी वाशिम आरिफ शहा, कार्यमय समन्वयक कृषी विज्ञान केंद्र धुळे दिनेश नांद्रे, पंकज पाटील, कृषी विकास अधिकारी सीताराम चौधरी, कृषी भूषण सेंद्रिय शेती इलियास भाई कुरेशी, शाश्वत सेंद्रिय शेतकरी अशोकभाई शहा, आनंदराव पाटील, भास्कर गव्हाणे, सेंद्रिय विस्तार अधिकारी समृद्धी ऑर्गॅनिक पुणे नितीन वारके, सर्ग विकास समिती धुळे, जयभूमी ॲग्रोचे अविनाश पाटील, सेंद्रिय कृषी भूषण दिलीप पाटील आदी व्यासपीठावर उपस्थित होते.
मला असं वाटतं की त्या काळातले जे आपले अधिकारी होते, तो कार्यक्रम त्या काळात मिळाला होता आणि नेहमीचं रुटीन कार्यक्रम जो खडकांच्या खात्याचा आपण करतो त्यांना त्या रुटीनमध्ये चालायला हरकत असतं, पण सेंद्रिय शेतीसारखा कार्यक्रम आला त्याच्यामध्ये सर्वांनी पूर्णपणे झोकून देऊन त्या काळामध्ये काम केलेलं आणि म्हणून धुळे धुळे पॅटर्न निर्माण होतो त्या काळात. आणि त्याच्यासाठी ज्यावेळेला आपण काही सुरुवातीला तुम्हीच दाखवले त्या ठिकाणी सेंद्रिय शेतीचे कार्यक्रम त्या गोष्टी आपण घडवल्या, उदाहरणं दाखवले. आणि मग त्याच्यानंतर आपले त्यावेळचे आयुक्त गोयल साहेब किंवा उपायुक्त औरंगाबादला कोण होतं, मला नाव आठवत नाही, त्यांनी मग इकडे जास्त लक्ष दिलं आपल्याकडं. मला सांगता त्यावेळेला बत्तीस एकराचा जो फार्म होता तो बत्तीस पूर्ण बत्तीस एकर सेंद्रिय शेती माझी सुद्धा होती. त्या ठिकाणी सगळं आपण सेंद्रिय शेतीत लागणाऱ्या सगळ्या सुविधा, सगळे जे काही असतील ते सगळे तिथं निर्माण केलेले होते. आणि ज्यावेळेला गोयल साहेब त्या त्या फार्मवर तिथं आले आणि पाहिलं तर त्या, आणि आणखी धुळे जिल्ह्यामध्ये नंदुरबार सकट खूप असे एक दहा बारा मॉडेल्स तयार झालेले होते. त्या ठिकाणी सर्व ते माहिती तिथपर्यंत गेलेली होती. आणि मग त्या काळात ज्या शेती तो माझा फार्म आणि धुळे जिल्हा हे से सेंद्रिय शेतीचं ट्रेनिंग सेंटर म्हणून त्या काळात जाहीर केलं गेलं. केंद्रीय सरकारला ते त्या कळवलं गेलं त्या काळामध्ये. आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या आणि प्रत्येक राज्यातल्या सहली आपल्या या धुळे जिल्ह्यामध्ये माझ्या फार्मवर त्या काळात आल्या. बत्तीस एकरांचा फार्म पूर्णपणे फळ फळांचं फळझाडे होती. आणि अशा पद्धतीने या धुळे जिल्ह्यात सेंद्रिय शेतीची सुरुवात झाली. सगळ्या अधिकाऱ्यांच्या काळात खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आणि म्हणूनच हे एवढं यश आपल्याला मिळू शकलं. आणि म्हणून मी असं परत आज यांचा जो सत्कार आपण केला ते त्या सत्कारासाठी अत्यंत ते म्हणजे पात्र ज्याला म्हणता येईल असेच होते आणि म्हणून आपण त्यांचा सत्कार केला. याबद्दल मी परत आयोजकांचे सगळ्यांचे एकदा आभार मानतो आणि मला बोलायची संधी इथं मिळाली, मला अध्यक्षपद दिलं त्याबद्दल.
तो वेळ सोडून ही लोक गावोगाव हिंडलीत. खरं तर जसं आपली सर्व शेतकऱ्यांची जीवन पण सुखावलीत, सगळ्यांचा आभार तर नाही मानू शकत, फक्त कार्यक्रमाचं शीर्षक आहे कृतज्ञता आणि शाश्वत दिशा. कृतज्ञता तर व्यक्त, एक शाश्वत विश्वास पण आपल्याला शहा साहेबांनी देऊन टाकला. शहा साहेबांचं पन्नास वर्ष वय आहे, उरलेलं सेंद्रिय शेतीचं काम जिल्ह्यात घेऊन जायचं आहे, म्हणून पुढचे काही दिवस सुरुची भोजनाचा स्वाद घ्यायचा आहे.
त्याबद्दल दिलीप भाऊ आपल्या सर्वांचं आम्ही तर खरं कृतज्ञता व्यक्त राहून त्यांच्या ऋणात राहणं आम्हाला पसंत राहील. मी जे आज आपल्याला सांगत होतो की आता आता पुढे काय, आपलं हे सगळं तर झालंच. पण मी विनंती करेल कुठल्याही प्रकारचं दोन तीन महिने मजा करा, एक लक्षात म्हणजे तुम्हाला. पण माझं इतकं भाग्यवान आहे मी की मी लगेच कामाला लागलो. आज माझ्या दोन आणि मी केशव स्मृती प्रतिष्ठानला काम करतो. स सामाजिक काम आम्ही भरपूर जोडण्याची प्रक्रिया करतो. कारण की जसं कोणीतरी म्हटलं ना, काही नको, फक्त माणसांचे आशीर्वाद आहे. मी सगळ्या माझ्या आयुष्यामध्ये आणि त्यांचे आशीर्वाद घेतो. रिचेस्ट मॅन या जगामधला अनिल भोकरे, एक लक्षात घ्या. पण दररोज मला आशीर्वाद मिळतो. माझी एकच आपल्याला विनंती आहे, कारण की सेंद्रिय शेती उत्कृष्ट आहे. अडचणी जरी होत्या ते आपण सातत्याने केल्या, आपण टिकू तर आपलं विनय म्हणजे आपण ते केलं पाहिजे. माझी आपल्याला एक विनंती आहे, आज जळगावमध्ये जेवढे कृषी भागात लोक जात नाही तेवढे आता माझ्याकडे येत आहेत. कारण की का पुढचं कन्व्हर्जन करायला आता आम्हाला सोपं आहे की जे आमच्या चौकडीमध्ये जमत नाही. अशी नेहमी बोलतो की तुमची नागली आम्हाला कशी मिळेल, आम्हाला ती कशी विकता येईल. आज आणखी ते बोरसे दादा पण भेटले की जे चांगल्या प्रकारचं काम त्यांचं मध्ये करतायत. तर आप पाहिजे जे रिटायर्ड आहेत आणि जे तुमचे कास धरून आहे. नांद्रे सर म्हटले की फक्त मार्केटिंग हा इश्यू आहे, कारण सेंद्रिय शेतीचे पैलू सगळ्यांना समजले. आणि मला सेंद्रिय शेती का आवडली आरिफा, याला सायंटिफिक व्हॅलिडेशनची गरजच नाही, ते काही सांगण्याची गरजच नाही आहे. एक लक्षात द्या, ते तरी चाळीस पन्नास छत्तीस वर्ष नोकरी केली पण नाही कळालं त्या लोकांना डोस. एक लक्षात द्या, पंचवीस आणि पन्नास नाहीच कळालं. मग आम्ही पोत्यात सांगायला, ते पोते पण कळाले नाही. शेवटी त्याला जे उपलब्ध शेत. मी अजूनही छत्तीस वर्षानंतर सांगत होतो की काळं औषध लावलं पाहिजे ॲझोटोबॅक्टर, काहीतरी गडबड आहे. ते शेतकऱ्याला लुजलं नाही, पटलं नाही, म्हणूनच त्याने वापरलं नाही, नाहीतर त्याने केलंच असतं. एक लक्षात. पण काही गोष्टी मला त्या चौकटीमध्ये बोलता येत नाही, काहीच गरज नाही आहे. तुम्ही आज नाही टाकलं उद्या टाकलं तरी चालतं, कारण त्याची सक्षमता तेवढी आहे. जसं पी एम सोनवणे साहेबांचं त्या बघा तुम्ही प्रिन्सिपल ऑफ केअर, जर कधी येत नसेल ती मुलगी तर तिला काय झालं, तर प्रिन्सिपल ऑफ केअर आहे, सेंद्रियचं कास आहे म्हणून आहे. अहो रासायनिक शेतकऱ्याला काय घेणे, तू नाही तर दुसरी, एक लक्षात, दुसरी नाही तर तिसरी.
पण हे कसं मिळालं? प्रिन्सिपल ऑफ केअर, एक लाख. मग आता आपल्याला काय केलं पाहिजे? एक इतका विश्वास मिळाला मला, कारण मी दुबईला जाऊन आलो, फूड एक्सपो, इतकं आगळं वेगळं काम आहे, तिथं घोड्यांचं गवत सुद्धा बाहेर आणतात. तर आपल्याला सेंद्रिय शेती तांत्रिक सांगण्याची गरज नाही, सेंद्रिय शेतकरी तर झोप आहेत. आणि मला नंतर असं लक्षात आलं, आमच्या सेंद्रिय संस्कार आहे, बीज संस्कार, तेच आपल्यामध्ये सगळ्यांचे संस्कार आहेत. अहो एवढ्या मोठ्या शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तिकडे महिला भागामध्ये जेवढ्या महिला शेतकरी आहेत कुटुंबामध्ये एवढी देवाणघेवाण आहे. आणि आजच्या कार्यक्रमानंतर मी तर एकशे आठ हो तीस तर प्रेरणा मिळचीवर बस, पण मांडी घालून बस, कदाचित एकशे दहा वर्ष होईल करू. नाही तर काही लोक तो पण विचार करतात, हा कस दिले विक्री नाही जमणार, आम्ही विनाकारण त्याला ते शेतकरी टू ग्राहक नाही ते प्रयोग, पण ते फक्त प्रयोगच राहिले, काही अधिकाऱ्यां मंत्र्यांपुरतं राहिले. ते काम आपल्याला करावं लागेल अमृत बुवात, ते आपण करा. सगळी चॅनलाइज आम्ही करून द्यायला तयार आहोत. एक लक्षात, इतकी डिमांड आहे, इतकी न आता आम्ही भाजीपाला देतोय, फळं देतोय आणि खानदेशमधलेच देतोय. एक लक्षात द्या, फक्त आरोग्याच्या दृष्टीने काय करता येईल, प्रिन्सिपल्स नाही विसरायचे. एक लक्ष, प्रिन्सिपल ऑफ हेल्थ सांगा. चिया सीड्स काय सांगितलं आरिफ शहाने, मार्केट पहिले शोधलं आणि सगळ्याला मार्केट आहे. ॲमेझॉनवर चुलीवरची राख सुद्धा मिळते. एक लक्ष द्या, कारण की आता आध्यात्मिक पण लोक झाले. एक लक्ष द्या, आध्यात्मिक लोक झाले, त्यांना हे पाहिजे, त्यांना चांगल्या गौऱ्या पाहिजेत, त्या कन्व्हिनियंटली पाहिजे. म्हणजे आपली मोठी दीड दोन किलोची गौरी नको आहे, छोटी गौरी पाहिजे. कारण काय फ्लॅटमध्ये त्यांना हो काही परफॉर्मन्स आहे, कन्व्हिनियन्स आहे, तो आम्हाला बदलता येईल का? नागलीचा पापडची साईज मोठी छोटी करता येईल का? माझ्याकडे काही जापनीज आले होते, ते नागलीचा पापड तळण्याला त्यांच्या उंचीपेक्षा मोठा झाला, ते घाबरून गेले. मग मला सेंद्रिय शेतीमधले उत्पादन आणि तेरे साडीसे मेरे सा तिथं आम्ही कमी पडतो. मला सांगता आलं पाहिजे माझ्या या उत्पादनाचे काय वैशिष्ट्य आहेत. साक्रीमधल्या पाटावरच्या शेवायांना डिमांड आहे, फॉर्म बदलला पाहिजे. तुमच्यासाठी सांगतो, आणि विशेष करून ज्यांना लहान मुलं आहेत, तुमची मुलं मॅगी खाणारच आहेत, पास्ता खाणारच आहेत, कारण काय तुम्ही पण टी व्ही बघतात ते पण. आणि पूर्ण बरं आजपर्यंत अण्णा टी व्हीवरती बाजरी का आहे एक लाख, पण मॅगी का अशी ॲडव्हर्टाईज तो मॅ मग तुम्ही त्याला विनाकारण मारू नका, कटकट त्याला मॅगीच द्या, बाजरीची द्या. या माझ्याकडे माझ्याकडे मिस्ट म्हणजे सगळ्या ग्रेनचं सुद्धा पास्ता आहे. मी आणि माझी बायको पण पास्ता खातो. लोकांना वाटतं काय मॉडर्न शेबो, अरे तो पास्ता शेबो, तुला काय माहिती.